सेवा, सुशासन व गरीब कल्याण के 11 साल बेमिसाल. भारतीय जनता पक्षाच्या वतीने भव्य प्रदर्शनीचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी भारतीय जनता पार्टी उत्तर पश्चिम जिल्हा यांनी मोदीजी के 11 साल बेमिसाल म्हणजेच 11 वर्ष केलेल्या कामाची भव्य प्रदर्शनी लावण्यात आली होती आणि मोदी सरकारने गेल्या 11 वर्षात केलेल्या कामाची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेत मुंबई सरचिटणीस अंधेरी पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमित साटम यांनी पत्रकारांना माहिती दिली.
नमस्कार. आज आम्ही उत्तर पश्चिम मुंबईच्या नरेंद्र मोदी केंद्र सरकारच्या सेवा, सुशासन और गरीब कल्याण के 11 साल या कॅम्पेनच्या अंतर्गत या ठिकाणी उत्तर पश्चिम मुंबईच्या या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही सर्व उपस्थित आहोत. माझ्याबरोबर विधान परिषदेचे आमदार राजन सिंगजी, उत्तर पश्चिम मुंबईचे जिल्ह्याचे अध्यक्ष ज्ञानमूर्ती शर्माजी, रेल्वे सेलचे कैलाश वर्माजी, जिल्ह्याचे महामंत्री विठ्ठल बंदेरीजी, भारतीय जनता पक्षाचे उत्तर पश्चिम मुंबईचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी आज उपस्थित आहेत. आज या ठिकाणी गेल्या 11 वर्षामध्ये नरेंद्र मोदीजींच्या केंद्र सरकारने ज्या प्रकारची क्रांती या देशामध्ये आणण्याचा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नामध्ये सफलही झाले, त्याचं विवरण करण्यासाठी, त्याच्याबद्दल माहिती देण्यासाठी आज आम्ही उपस्थित आहोत. ज्या वेळेला 2014 साली नरेंद्र मोदीजींनी पंतप्रधान पद हे स्वीकारलं, त्यावेळेला भारताची अर्थव्यवस्था ही फ्रेजाईल अर्थव्यवस्था होती. आज भारताची अर्थव्यवस्था ही जगातली चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था ही गणली जाते. येणाऱ्या 3 वर्षामध्ये भारताची अर्थव्यवस्था ही जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था ही होणार आहे आणि फ्रेजाईल फाय पासून सुपर फोर चा हा जो प्रवास हा गेल्या 11 वर्षामध्ये आपण पाहिलेला आहे. खऱ्या अर्थानं जी क्रांती या देशामध्ये घडलेली आहे की 15 ऑगस्ट 2014ला नरेंद्र मोदीजींनी लाल किल्ल्यावरनं स्वच्छ भारतचा नारा दिला होता. त्यानंतर जनधनच्या स्कीम्स या ओपन करून सुमारे 40 कोटी जनधनचे अकाउंट ओपन केले होते. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर असेल, उज्ज्वला योजना असेल, स्वच्छ भारतच्या अंतर्गत 10 कोटी शौचालय या देशामध्ये निर्माण करण्याची योजना असेल किंवा कृषीच्या क्षेत्रातले विविध प्रकारचे बदल असतील किंवा इन्फ्रास्ट्रक्चर असेल, स्मार्ट सिटी असेल, Make in India, Digital India, Skill India, Startup India, Standup India सारख्या विविध योजनांतून ज्या प्रकारे भारत देश या प्रगतीपथावर झालेला आहे की आज तिरंगा चांद पर भी लहरा रहा है, अशा प्रकारची परिस्थिती आज आपल्याला या देशामध्ये पाहायला मिळते.
परराष्ट्र धोरणामध्ये सुद्धा नरेंद्र मोदीजींच्या सरकारने वेगळ्या अशा प्रकारचं धोरण की not this way, not that way, my way, माझ्या देशाच्या हितामध्ये जे असेल ते हे भारत देश करेल, अशा प्रकारची परराष्ट्र नीती ही गेल्या 11 वर्षामध्ये राबवली. आणि हिंदुस्थानचं सरकार, भारताचं सरकार एक असं सरकार आहे जे या देशामध्ये राहणाऱ्या 140 कोटी जनतेची चिंता तर करतच, परंतु जगाच्या पाठीवर कुठेही जर भारतवासी संकटात असेल तर त्या भारतवासीचा हात पकडण्याचं काम सुद्धा या देशाचं सरकार करतं. हे आपण येमेनमध्ये बघितलं, रशिया युक्रेनच्या युद्धाच्या वेळेला बघितलं. आणि जर या देशाकडे कुणी वाकड्या नजरेने जर बघणार असेल तर आपण बघितलं की 14 फेब्रुवारी 2019 ला पुलवामाचा हमला झाला किंवा 22 एप्रिल 2025 ला जो पहलगामचा हमला झाला, त्यावेळेला बालकोटचा हमला करून आणि आता ऑपरेशन सिंदूर करून नरेंद्र मोदीजींनी हे दाखवून दिलं की ये नया भारत है, ये घुसेगा भी और घुस के मारेगा भी. आणि त्यामुळे पाकिस्तानला जर अमन की आशा समजत नसेल तर त्यांना ब्रह्मोसची भाषा समजवण्याची ताकद हे हिंदुस्थानचं जे सरकार आहे, ते हिंदुस्थानच्या सरकारमध्ये ती ताकद आहे. संपूर्ण जगाने या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये 2047 मध्ये भारत एक विकसित राष्ट्र झालेलं असेल आणि या विकसित राष्ट्राकडे कूच हा भारत देश जो आहे तो नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली हा करताना, कूच करताना दिसत आहे. आणि त्यामुळेच जे आर्टिकल 370 होतं, 35A खारिज करून काश्मीरला खऱ्या अर्थानं भारताचं अविभाज्य अंग करण्याचं काम असेल किंवा अयोध्येमध्ये राम मंदिर निर्माण करण्याचं काम असेल, वक्फ अमेंडमेंट बिल असेल, सीएए असेल, अशा विविध प्रकारचे जे कायदे कानून जे आहेत या देशामध्ये आणून या देशामध्ये एका प्रकारची क्रांती जी आहे ती आणण्याचा प्रयत्न या मोदी सरकारने केलेला आहे. आणि आपल्या सर्वांना पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये ज्या वेळेला भारत एक विकसित राष्ट्र बनेल, त्यावेळेला भारत एक अखंड भारत असेल आणि त्या अखंड भारताच्या, विकसित अखंड भारताच्या दिशेने कूच करताना आज भारत देश आणि भारतवासी आपल्याला पाहायला मिळतो. आणि ज्या वेळेला देशामध्ये क्रांती घडते आहे, ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये क्रांती घडते आहे की जलयुक्त शिवार, समृद्धी एक्सप्रेसवे, अटल सेतू, मेट्रो, कोस्टल रोड अशा प्रकारच्या योजना राबवित असताना ज्या वेळेला आज आपण ही पत्रकार परिषद या ठिकाणी म्हणून मुद्दामून अंधेरी स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर घेतलेली आहे. जी रेल्वे ही मुंबईकरांची लाईफलाईन आहे, 75 लाखापेक्षा जास्त मुंबईकरांना आपल्या घराकडून कामाकडे आणि कामाकडून घराकडे नेणारी ही जी लाईफलाईन आहे, आणि आज जेव्हा मी अंधेरी स्टेशनवर आलो त्यावेळेला एस्कलेटरने वर आलो आणि मला असं वाटतं की हा जो एस्कलेटर आहे तो सुद्धा मोदी सरकारच्या विकास, उन्नती आणि प्रगतीचा एक प्रतीक आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळे या विकासाची गाथा सांगण्याकरता या मुंबईकरांची लाईफलाईन असलेल्या रेल्वे स्टेशनपेक्षा जास्त चांगली दुसरी कुठली जागा नसावी, म्हणून आज आम्ही या रेल्वे स्टेशनवर आहोत. कारण ज्या प्रकारे या देशामध्ये प्रगती झाली, महाराष्ट्रात प्रगती झाली, मुंबईच्या महानगरपालिकेच्या माध्यमातून शेवटच्या मुंबईकरांपर्यंत विकास, उन्नती आणि प्रगती पोहोचवण्याकरता नरेंद्र मोदीजींच्या विजनमध्ये विश्वास ठेवणारा आणि देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये काम करणारा मुंबईचा महापौर येणाऱ्या काळामध्ये मुंबईकरांना देण्यासाठी हा संकल्प करण्याकरता आज आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. खूप खूप धन्यवाद.